नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा मधुमेह आणि ग्रंथिरोग तज्ज्ञ. तर आज आपण एक वेगळ्या विषयाला हात घालूया. त्यामध्ये आपल्या डे टू डे लाईफमध्ये जी आपली जीव जीवनशैली आहे त्या जीवनशैलीच्या वेगवेगळ्या घटकांचा आपल्या हॉर्मोनवर कसा परिणाम होतो हे थोडं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात कॉमन प्रश्न भरपूर लोकांना असा पडतो की आपली झोप आणि हॉर्मोन यांचा संबंध कसा आहे. तर हॉर्मोन्स आणि झोपेचा संबंध हा एकदम एकमेकांशी निगडीत आहे, कारण आपले हॉर्मोन्स हे एका कॉन्स्टंट लेवलला नसतात. त्यांचं डायर्नल व्हेरिएशन म्हणजे दिवसाच्या वेळेनुसार हॉर्मोनची लेवल ही कमी जास्त होऊ शकते. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो हॉर्मोन आहे कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन आहे, तो आपल्या झोपेशी डायरेक्ट निगडीत आहे. म्हणजे कॉर्टिसॉल हा हॉर्मोन हा सकाळी सकाळी सगळ्यात जास्त त्याची लेवल असते मॉर्निंग अर्ली मॉर्निंगला, आणि त्यानंतर जसा दिवस पुढं जातो तसा त्या कॉर्टिसॉल हॉर्मोनची लेवल ही हळूहळू कमी होते आणि सगळ्यात कमी लेवल त्याची रात्री मी मिड नाईटला म्हणजे रात्री बारा वाजता कॉर्टिसॉलची लेवल ही सगळ्यात कमी असते. तर याला आपण डायर्नल व्हेरिएशन किंवा दिवसानुसार रात्र किंवा सकाळनुसार हॉर्मोनची लेवल बदल असं आपण म्हणतो. तर ह्याचं काय महत्त्व आहे, जर आपली झोप ही योग्य वेळी नसेल, झोप जर डिस्टर्ब झाली असेल तर ह्या कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन हा डिस्टर्ब होतो आणि कॉर्टिसॉल जर हा कमी जास्त झाला तर त्याचा आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या घटकांवर परिणाम होतो. जसं आपण बघतो की आजच्या धकाधकीच्या जीवनात जर झोप व्यवस्थित नसेल, आपल्या शरीराला स्ट्रेस असेल तर स्ट्रेस हॉर्मोन तयार होतात आणि त्या स्ट्रेस हॉर्मोनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा हॉर्मोन आहे हा कॉर्टिसॉल. तर कॉन्स्टंट स्ट्रेस हा कधी कधी ऑकेजनली असणं हे सगळ्यांचा नॉर्मल आयुष्याचा भाग आहे, पण जर एखादी व्यक्ती कॉन्स्टंट तणावात असेल, कंटिन्युअस त्याला स्ट्रेस असेल किंवा त्याची झोप अनियमित असेल तर हा कॉर्टिसॉल लेवल एकदम हाय कंटिन्युअस राहू शकतो आणि त्यामुळं त्याचा डायरेक्ट आपल्या वजनावर परिणाम होतो, वजन वाढू शकतं आणि शुगर शुगरसुद्धा कॉर्टिसॉलच्या हॉर्मोनमुळे वाढते आणि लाँग टर्म आजार हे स्ट्रेस रिलेटेड जे आपण म्हणतो बी पी शुगर हे या हॉर्मोनच्या बेसिकली इम्बॅलन्समुळे होत असतात. धन्यवाद.